आलो आहे आम्ही. दख्खनचा राजा हे ज्योतिबा गडाच्या पायऱ्या आहेत. हे सगळं बाजारपेठ आहे इकडचं. हे पहा. हे सर्व बाजारपेठ आहे. दख्खनचा राजा ज्योतिबा. हे बघा, रसवंतीगृहामध्ये आपला याचा फोटो आहे. विनय, हे विनय कदम. हे बघा, बाजारपेठ आहे दख्खनचा राजा. आता हे इकडे चाललोय आपण खाली.
आम्ही चाललो आहे
ज्योतिबाला चाललोय. हे बघा, सुंदर सुंदर मूर्ती.
हा काय करतोय?
डॉल किती आहे? कुठे गेला तू दादा? मला गेला वाटतं खाली.
दख्खनच्या राजाची बाजारपेठ सगळे आहे तिकडे. हे पहा समोर मंदिर, दख्खनचा राजा ज्योतिबा. या विनायक सर या. आज खूप गर्दी आहे.
शनिवार असल्यामुळे.
शनिवार असल्यामुळे अमावस्या, मार्गशीर्ष संपला, पहिली अमावस्या. हे बघा, वाळवंटातला उंट आलाय. बघा उंट बघा दख्खनच्या राजाकडे.
बघा की तर मधीच आता इकडनं अवघड आहे की नाही सांगा. तिकडनं बाजूला जाणार नाही तर काय.
हे बघा, आज खूप गर्दी आहे.
कॅमेरा.
हे बघा, या आमच्या पिकनिक ग्रुपचे सगळे मित्रमंडळी. आणि ज्योतिबाच्या मंदिराचा कळस दिसतोय आपल्याला. गर्दी आहे वाटतं प्रवेशद्वारला. हा आतमधला प्रवेशद्वार ज्योतिबा मंदिराचा.
दादा, खोबरं घ्या, गुलाल खोबरं घ्या. ज्योतिबाला वाहायचं असतं दर्शनला, गुलाल खोबरं घ्या.
हे बघा ज्योतिबाचं मंदिर आणि पायऱ्या उतरत आहे आम्ही.
खोबरं घ्या सर, देवाला गुलाल खोबरं घ्या, दर्शनला घ्या.
हे बघा. सर्व गुलालामध्ये मंदिर असं गुलाबी दिसतंय. अत्यंत सुंदर असं. हे बघा ज्योतिबा काळभैरव.
दिसला काळ भैरव आहे.
हे काळभैरवाचं मंदिर आहे. हे शनी महादेवाचं मंदिर आहे.
आणि येतात वरती श्री काळभैरवांचं मंदिर आहे. हे बघा मित्रांनो, आज गर्दी किती आहे बघा ज्योतिबाला दर्शनासाठी. बघा, तुम्हाला दाखवतो आता. आम्ही दर्शनाच्या लाईनला चाललोय. हे बघा,
देव खोबरे 10 रुपये, लाल खोबरे.
आहेत का, दिसले का?
ग्वाल्हेर.
खूप गर्दी आहे आज.
थांब थांब, ठेवतो, कट करतो.
हे सर्व आमचे मित्रमंडळी.
ते दर्शन घेऊन हे काय आता मंदिरात ना.
ही दर्शनाची लाईन आहे ज्योतिबा.
आणि ग्वाल्हेर.
वीर रस्ता बंद केला.
हा रस्ता बंद केलाय. वीर वीर आहे, वीर खाली आहे. हा.
सकाळी ना हर्षद आहे ना, एका माणसाला का नाही म्हणजे प्रतापला का नाही सकाळी सगळं ज्ञान दिलेलं. तर मी म्हटलं काय माहिती आहे का, तुम्ही पाणी तापस तुला म्हणजे कन्वर्ट करून घेते जायचं पर्यंत.
नरेंद्र महाराजांचा.
भक्त संप्रदाय.
80 साली त्यांची समाधी आहे.
श्री ज्योतिबा प्रसन्न.
ज्योतिबाच्या मूर्तीचा
ज्योतिबाची आरती संपन्न. सर्व आता हे ज्योतिबाचं मंदिराचं प्रवेशद्वार आहे गाभाऱ्याचं. ज्योतिबाचं प्रवेशद्वार गाभारा.
फोटो नाही काढायचा ना रे. सांग आता ज्योतिबाच्या
ज्योतिबाचा गाभारा. हे बघा. ज्योतिबा मंदिराचा गाभारा.
अरे कुठे आहे ते?
बघा ज्योतिबा.
फोटो नाही घ्यायचा ना हे.
बघा पालखी, ज्योतिबाची पालखी आणि हे मंदिर. लक्ष्मी माता.